नमस्कार मित्रांनो, तुमच्या आरोग्यविषयक माहितीच्या मालिकेमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका तेलाबद्दल ज्याचा उपयोग फक्त स्वयंपाकापुरता नाही, तर औषधामध्ये, त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी, अगदी औद्योगिक क्षेत्रात सुद्धा केला जातो. मित्रांनो, आजचा विषय आहे करडी तेल. करडी, ज्याला इंग्रजीत Safflower म्हणतात आणि शास्त्रीय नाव आहे कार्थमस टिंक्टोरियस एल, हे प्राचीन काळापासून आपल्याकडे ओळखले गेलेलं एक तेलबियाचं पीक आहे. सुरुवातीला याचा वापर रंग काढण्यासाठी आणि आयुर्वेदिक औषधामध्ये व्हायचा, पण आज त्याचं महत्त्व आहार आणि आरोग्यात खूप वाढलं आहे. करडी पीक कोरड्या हवामानात सुद्धा भरपूर उत्पन्न देतं, कारण याच्या खोल गेलेल्या मुळामुळे ते कमी पाण्यात सुद्धा जगू शकतं. Bharat, Kazakhstan, Mexico, America, Argentina हे देश या पिकाचे प्रमुख उत्पादक आहेत. करडी बियामध्ये जवळपास 23 ते 36% तेल असतं आणि ते काढण्यासाठी पारंपरिक घाणी पद्धत, यांत्रिक पद्धती आणि आजच्या काळातील आधुनिक तंत्रज्ञान, जसं की सुपरक्रिटिकल CO2 enzymatic extraction वापरलं जातं. करडी तेलात भरपूर प्रमाणात लिनोलेक ॲसिड असतो, जो आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असतो. याशिवाय oleic acid, vitamin E, tocopherol आणि अँटीऑक्सिडंट्स ही मोठ्या प्रमाणावर असतात. हे घटक कोलेस्टेरॉल कमी करतात, हृदयाचं संरक्षण करतात आणि त्वचा व केसांचे आरोग्य सुधारतात. करडी तेल हे केवळ स्वयंपाकापुरते नाही, तर हाडे बळकट करण्यासाठी, लिव्हर साफ ठेवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. काही संशोधनामध्ये असेही दिसले आहे की हे तेल डायबेटीस असलेल्या लोकांसाठीही फायदेशीर ठरू शकते. स्त्रियांसाठी तर करडी तेल एक वरदान आहे. मासिक पाळीनंतरच्या हार्मोनल बदलामध्ये हे तेल शरीरात समतोल राखण्यास मदत करतं. आणि हो, हे तेल केसांच्या वाढीसाठी, त्वचेच्या चमकदारपणासाठी आणि ॲक्ने किंवा डॅन्ड्रफसाठी सुद्धा उपयोगी आहे. करडी तेलाचा वापर केवळ घरगुती नाही, तर अन्न प्रक्रिया, औषध निर्मिती, सौंदर्य प्रसाधन आणि प्राण्यांच्या खाद्यातही केला जातो. बेकरी प्रॉडक्ट्स, अन्नपूरक गोळ्या आणि ड्रग डिलिव्हरी सिस्टीममध्ये याचं मोठं महत्त्व आहे. त्याची अँटीऑक्सिडंट क्षमता आणि हलकं पोत यामुळे ते त्वचेमध्ये सहज मुरतं, म्हणून ते अनेक कॉस्मेटिक प्रॉडक्ट्समध्ये वापरलं जातं, जसं की लोशन, बॉडी ऑइल आणि फेस क्रीम. तर मित्रांनो, असा आहे आपला करडी तेलाचा सखोल आढावा. निसर्गदत्त असलेलं हे तेल तुम्हाला शरीराने आणि मनाने तंदुरुस्त ठेवण्यास नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नैसर्गिक आणि वैज्ञानिक माहितींसाठी पुन्हा भेटूच. तोवर नमस्कार आणि निरोगी रहा.